नमस्कार.
नमस्कार.
1954मध्ये आपल्या भंडाऱ्याला बाय इलेक्शन लागलं. ती निवडणूक कशा रीतीने पार पडली याची संपूर्ण साक्षीदार बळवंतरावजी येरपुडे आपल्यासोबत आहे.
भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर आपल्या देशाचं संविधान तयार करण्याचं काम परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे होतं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच निवडणूक वगैरे वगैरे हे जे घटनेचे कलम आहेत ते सर्व त्यांनीच टाकलेले आहेत. आणि त्याप्रमाणे त्यावेळेला 1952पासून जे 52मध्ये जी सार्वत्रिक निवडणूक झाली ती भारतीय संविधानाप्रमाणे झाली. 1952मध्ये रामटेक भंडारा या संयुक्त मतदारसंघातून श्री जसानीजी आणि श्री तुलारामजी साखरे ही संयुक्त मतदारसंघातून निवडून आलेले खासदार होते. परंतु त्यांचे ते अपात्र ठरले आणि अपात्र ठरल्यानंतर 1954मध्ये त्या ठिकाणी पोटनिवडणूक लागली.
बाबासाहेब हे नॉर्थ मुंबईमधून पराभूत झाले होते.
हो.
आणि अशोक मेहता सुद्धा नॉर्थ मुंबईमधूनच पराभूत झाले होते आणि ते एक पॅनल म्हणून इथं निवडणूक लढासाठी आले होते.
पराभूत झाले होते.
परंतु खूप लोकांना हे माहीत नाही की त्यावेळेस मतदारांना दोन मतांचा अधिकार होता, कारण अलीकडे लोकसभेमध्ये फक्त एकच मत द्यायचं असते. तर हे कसं काय त्यावेळेस?
लोकसभेमध्ये अलीकडे जे मतदार आहे ही घटना दुरुस्ती आहे, नंतरची 54 सालानंतर झालेली घटना दुरुस्ती आहे. कारण मग नंतर संपूर्ण जनगणना झाल्यानंतर या देशाच्या लोकसभेच्या सीट्स वगैरे वाढल्यात आणि त्याप्रमाणे मग नंतर घटना दुरुस्ती करण्यात आली आणि त्या घटना दुरुस्तीप्रमाणे मग स्वतंत्र मतदारक्षेत्र राखीव करण्यात आलेत, म्हणजे शेड्यूल कास्ट वगैरे या मागासार्थ आणि जनरल वेगळे होते. परंतु त्यावेळेला मूळ घटनेप्रमाणे म्हणजे जी बाबासाहेबांनी तयार केलेली घटना होती त्याच्याप्रमाणे सार्वत्रिक निवडणुकीमध्ये काही या देशातले काही मतदारसंघ संयुक्त मतदारसंघ होते. म्हणजे एका मतदारसंघातून एक राखीव उमेदवार आणि एक सर्वसाधारण उमेदवार असे निवडून द्यावयाचे होते आणि एका मतदाराला या संयुक्त मतदारसंघामध्ये दोन मतपत्रिका टाकाव्या लागत होत्या, एक राखीव आणि एक साधारण. तर पोटनिवडणूक लागल्यानंतर काँग्रेसतर्फे श्री पूनमचंदजी राका आणि श्री बोरकर यांना साधारण व राखीव जागेवर उमेदवारी देण्यात आली व विरोधामध्ये विरोधी पक्षातर्फे म्हणजे प्रजा समाजवादी पार्टीचे श्री अशोक मेहता साधारण सभेसाठी आणि शेड्यूल कास्ट फेडरेशनचे उमेदवार म्हणून श्री बाबासाहेब आंबेडकर हे उमेदवार होते. त्यांचा दोघांचा पॅक्ट होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुढे बोरकर हे नगण्य उमेदवार असल्यासारखे होते. म्हणजे सर्वत्र वदंता अशी होती की अशोक मेहता आणि हे बाबासाहेब आंबेडकर निवडून येतील. मी त्यावेळेला मॅट्रिकला असताना बहुतेक मी विद्यार्थी संघाचा तिथला प्रमुख असल्यामुळे मी बाबासाहेब आंबेडकरांचं प्रत्यक्ष प्रचार कार्यात होतो आणि बाबासाहेब आंबेडकर निवडून यावेत आणि अशोक मेहता निवडून यावे असं आम्हाला वाटत होतं आणि येतील असे वाटत होतं. काँग्रेसतर्फेही फार मोठ्या सभा किंवा केंद्रीय स्तरावरील काही मंडळी प्रचाराला आली नाहीत. पूनमचंद राकांनी ते एक भाषणसुद्धा स्टेजवरून दिलेलं नाही. ते फक्त स्टेजवर येऊन बसत असत. बाकीचे लोक, बाकीची मंडळीच फक्त ते भाषणं वगैरे करत असत. काय घडलं काही कळत नाही. पूनमचंद राका त्यागमूर्ती होते, त्यांचा त्याग वगैरे होता, परंतु त्यांचा प्रचार फार मोठा काही जोरात नव्हता. अशोक मेहतांच्या सभा गाजल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी काही प्रमुख ठिकाणी सभा घेतल्या, जसं रामटेक, तुमसर, भंडारा, पवनी वगैरे या ठिकाणी. रामटेकचीही सभा गाजली. त्या सभेला प्रत्यक्ष मी उपस्थितही होतो.
तुमचं काय वय असलं पाहिजे 54?
माझा त्यावेळेला 17 वर्षाचं वय होतं.
म्हणजे मतदानाचा अधिकार होता तुम्हाला?
नाही.
तरी प्रचार केला.
प्रचार केला.
चला.
17 वर्षाचं होतं. प्रत्यक्ष इलेक्शन झालं. पूनमचंद राकांचा पराभव झाला. अशोक मेहता विरोधी पक्षाचे निवडून आले. त्यांचं झोपडी हे चिन्ह होतं. तर बाबासाहेबांचा पराभव झाला आणि बोरकर हे निवडून आले. बोरकर निवडून येणे हे एक प्रकारचं त्यावेळेला आश्चर्य होतं.
चिन्ह आठवते बाबासाहेबांचं त्यावेळेस?
हत्तीच होतं ते.
अच्छा, त्यावेळी बाबासाहेब हत्ती चिन्हावरती लढले होते. भंडाऱ्यामध्ये वातावरण तयार झालं होतं की बाबासाहेब निवडून येत आहे म्हणून.
भंडारा रामटेक मतदारसंघात, संपूर्ण मतदारसंघामध्ये बाबासाहेब आणि अशोक मेहता निवडून येणारच अशी लोकांना खात्री होती. आणि कारण काँग्रेसतर्फे काही मोठ्या मोठ्या सभा वगैरे काही गाजलेल्या नाही, केंद्रीय स्तरावरचे कोणीही प्रचारासाठी आले नाही.
अलीकडे असा आरोप केला जाते की बाबासाहेबांना कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकसभेमध्ये जाऊ द्यायचं नाही आणि म्हणूनच काँग्रेसने षडयंत्र करून बाबासाहेबांना पाडलं. तर याच्यात किती तथ्य आहे?
हे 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 म्हणणं एकदम 100% चुकीचं आहे. याचं कारण असं, असं जर राहिलं असतं तर बोरकरांपेक्षा कितीतरी पटीनं चांगले असे उमेदवार काँग्रेसकडे त्यावेळेला होते. परंतु त्यांनी बोरकर एक बिडी कामगार, कामगारांचा नेता, त्याला उभं केलं, ज्याचा परिचित तुमसर भंडाऱ्याच्या तुमसर गोंदियाच्या पलीकडे अजिबात त्याचा परिचय नव्हता, ओळखतही नव्हते लोक, लोकांनी पाहिलंसुद्धा नाही त्यांना. म्हणजे एखाद दुसरी सभा त्यांनी घेतली असेल आपल्या <coughs> रामटेकामध्ये, परंतु तरी बाबासाहेब जर निवडून प्रचाराला आले नसते तर हमखास निवडून आले असते. बाबासाहेबांच्या भाषणाचा प्रभाव तुम्हाला सांगितलं पाहिजे. त्यांनी एक वाक्य त्या ठिकाणी जे उद्गारलं आणि सभा उधळल्या गेली, ते वाक्य असं की मला सवर्णांच्या मताची आवश्यकता नाही, मी इथे मत मागण्यास आलो ते फक्त महार यांना मत मागण्यात आलो आहे, महारांनी मला मतदान करावं आणि त्याची मला अपेक्षा आहे. हे वाक्य उद्गारल्याबरोबर बरीच सारी मंडळी अर्ध्या सभेतून उठून गेली. त्याच्यामध्ये केवळ सवर्ण होते असं नाही, तर शेड्यूल कास्टची ही मंडळी जाताना आम्ही पाहिली, त्यांना आम्ही थांबवत होतो, परंतु ते थांबण्याच्या मनस्थितीत का नव्हते हे सांगता येत नाही, पण ते निघून गेले. उदाहरणार्थ भंगी समाज, बुरड समाज, मातंग समाज आणि काही महार समाजाची ही मंडळी ही अर्ध्या अधिक सभेतून उठून गेले. सभा ओस पडल्यासारखी झाली. हे चित्र सर्वत्र असावं असा माझा अंदाज आहे, अशी धारणा झाली आणि हेच वाक्य त्यांनी तीन ते सर्व सभेमध्ये उद्गारलं.
नाही, हा इतिहास आहे. अशोक मेहतांपेक्षा बाबासाहेबांना मतं जास्त आहे,
हे बरोबर आहे, पडला आहे.
पण तरी बाबासाहेबांचा पराभव झाला
याचं कारण असं आहे की सवर्णांनी तर बाबासाहेब, आपण एक वेळा असं गृहीत धरू की सवर्णांनी बाबासाहेबाला मतदान केलं नाही, परंतु शेड्यूल कास्टमधलेही दलितांनीसुद्धा बाबासाहेबांना 100% मतदान केलेलं नाही, असा शेवटी निवडणुकीचा निष्कर्ष काढणाऱ्यांनी काढलेला आहे त्या काळात.
दलितांनी.
तर राहते सर,
बाबासाहेबांचं व्यक्तिमत्व तुम्हाला कसं वाटलं त्यावेळेस प्रचार करताना?
बाबासाहेबांच्या व्यक्तिमत्व तर खरोखर चांगलं होतं, त्यांचं विद्वान होते, याच्यात काही वाद नाही. परंतु लोकांच्या पुढे ते गेल्यानंतर आज जितके बाबासाहेब म्हणजे प्रसारात आहेत त्यावेळेला बाबासाहेबांचा प्रचार, कित्येकांना बाबासाहेबांचं नाव देखील माहीत नव्हतं. जे सुशिक्षित होते तेवढ्यांनाच बाबासाहेब माहीत होते. इवन दलित समाजातील महार वर्ग जो आहे त्यांनाही बाबासाहेबांबद्दल कल्पना नव्हती फारशी. जर नागपूरला, माझं असं मत आहे, महाराज त्यांनी जर दीक्षा घेतली नसती तर कदाचित इकडच्या विदर्भातल्या लोकांना बाबासाहेब परिचितही राहिले नसते. आणि भंडारा मतदारसंघात ते उभे राहिले 1954मध्ये, तर ते त्याच्यामुळेच बाबासाहेबांची इकडे ओळख झाली असंही म्हणायला काही हरकत नाही.
54मध्ये. आणि जर समजा 54मध्ये बाबासाहेब निवडून आले असते तर आपल्या विदर्भाचं काही वेगळं चित्र राहिलं असतं का?
बाबासाहेब हे देशव्यापी नेतृत्व होतं. ते एका कुठूनही निवडून आले असले तरी त्यांनी जो विचार केला तो देशाचा विचार केला आणि विशेषतः दलितांचा विचार त्यांच्यासमोर प्रामुख्यानं होता.
नवराष्ट्र संदेशसाठी कॅमेरामन आनंद महात्मे, राजेश गोल्लर, Navrashtra Sandesh, नागपूर. अधिक माहितीसाठी पाहत रहा Navrashtra Sandesh.